श्रीमद गीता अध्याय तिसरा कर्मयोग अर्जुन म्हणाला हे जनार्दन कृष्णा जर तुम्हाला ज्ञान श्रेष्ठ वाटते तर मग हे मला भयंकर कर्म करण्यास प्रवृत्त तुम्ही भाषणाने माझ्या बुद्धीला जणू मोहित करीत आहात म्हणून अशी एकच गोष्ट निश्चित करून मला सांगा की ज्यामुळे माझे हे कल्याण होईल भगवान श्रीकृष्ण म्हणाले हे निष्पा या जगात दोन प्रकारचे निष्ठा माझ्याकडून पूर्वी सांगितली गेली आहे त्यातील सांख्य योगाची निष्ठा ज्ञान योगाने आणि योगाची निष्ठा कर्मयोगाने होते मनुष्य कर्म केल्याशिवाय निष्काम कर्मतेला म्हणजेच योग प्राप्त होत नाही आणि फक्त कर्माचा त्याग केल्याने सिद्धीला म्हणजेच सांख्य निष्ठेला प्राप्त होत नाही निसंशयपणे कोणीही मनुष्य कोणत्याही वेळी क्षणभर सुद्धा काम न करता राहत नाही कारण सर्व मनुष्य समुदाय प्रकृती पासून उत्पन्न झालेल्या गुणांमुळे पराधीन असल्यामुळे कर्म करायला भाग पाडला जातो जो मूर्ख मनुष्य सर्व इंद्रिये बळीच वरमवर आवरून मनाने त्या इंद्रियाच्या विषयाचे चिंतन करीत राहतो तो, तो मिथ्याचाराशी म्हणजे दाबिक म्हटला जातो परंतु हे अर्जुना जो मनुष्य मनाने इंद्रियांना ताब्यात ठेवून आसक्त न होता सर्व इंद्रियांच्या द्वारे कर्मयोगाचे आचरण करतो तो श्रेष्ठ होई तू शास्त्रविहित कर्तव्य कर्म कर कारण कर्म न करण्यापेक्षा कर्म करणे श्रेष्ठ आहे तसेच कर्म न करण्याने तुझे शरीर नाही निमित्त केल्या जाणाऱ्या कर्माशिवाय दुसऱ्या कर्मात गुंतलेला हा मनुष्य समुदाय कर्माने बांधला जातो म्हणून हे कोणती पुत्र अर्जुना तू आसक्ती सोडून यज्ञासाठी उत्तम प्रकारे कर्तव्य कर्म कर प्रजापती ब्रह्मदेवाने कल्पारंभी यज्ञासह प्रजा उत्पन्न करून त्यांना सांगितले की तुम्ही या यज्ञाच्या द्वारे उत्कर्ष प्राप्त करून घ्या आणि हा यज्ञ तुमचे इच्छित मनोरथ पूर्ण करणारा हो तुम्ही या यज्ञाने देवतांची पुष्टी करा आणि त्या देवतांनी तुम्हाला पुष्ट करावे अशा प्रकारे निस्वार्थीपणाने एकमेकांची उन्नती करीत तुम्ही परम कल्याणाला प्राप्त व्हाल यज्ञाने पुष्ट झालेल्या देवाला तुम्हाला न मागता भोग देत राहतील अशा रीतीने त्या देवतांनी दिलेले त्यांना अर्पण करता जो चुप तो आहे यज्ञे करून शिल्लक राहिलेले अन्न खाणारे श्रेष्ठ मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतात पण जे पापी लोक केवळ स्वतःच्या शरीरा पोषणासाठी अन्न शिजवतात ते तर पापच खातात सर्व प्राणी अन्नापासून उत्पन्न होतात अन्न निर्मिती पावसापासून होते पाऊस यज्ञापासून पडतो आणि यज्ञ विहित कर्मामुळे घडते कर्मसमुदाय वेदापासून पासून वेद अविनाशी परमात्म्यापासून उत्पन्न झालेले आहेत असे समज यावरून हे सिद्ध होते की सर्व व्यापी परम अक्षर परमात्मा नेहमी यज्ञात प्रतिष्ठित असतो हे पार्था जो मनुष्य या जगात प्रकारे हे पार्था जो मनुष्य या जगात अशा प्रकारे परंपरेने चालू असलेल्या सृष्टी चक्राला अनुसरून वागत नाही म्हणजेच आपल्या कर्तव्याचे पालन करीत नाही तो इंद्रियाच्या द्वारे रमणारा पापी आयुष्य असलेला मनुष्य जगतो परंतु जो मनुष्य आत्म्यामध्येच रमणारा आणि आत्म्यामध्येच तृप्त तसेच आत्म्यामध्ये संतुष्ट असतो त्याच्यासाठी कोणतेही कर्तव्य उरत नाही ज्या महामनुष्याला या विश्वात कर्म करण्याचे काही प्रयोजन असत नाही तसेच कर्म न करण्याचाही काही प्रयोजन असत नाही तसेच सर्व प्राणी मात्रातही त्याच्या जरा देखील स्वार्थाचा संबंध असत नाही म्हणून नेहमी न होता कर्तव्य कर्म नीट करीत राहा कारण आसक्ती सोडून कर्म करणारा मनुष्य परमात्म्याला जाऊन मिळतो जनकादी ज्ञानी लोकी आसक्ती कर्मांनीच परमसिद्धीला प्राप्त झाले होते म्हणून तसेच लोकसंग्रहाकडे दृष्टी देऊन देखील तू कर्म करणेच योग्य आहे श्रेष्ठ मनुष्य जे जे आचरण करतो त्या त्याप्रमाणेच इतर लोकही आचरण करतात तो जे काही प्रमाण म्हणून सांगतो त्याचप्रमाणे सर्व मनुष्य समुदाय वागू लागतो हे पार्था मला या तिन्ही लोकात काही कर्तव्य नाही आणि मिळवण्याजोगी कोणती वस्तू मिळाली नाही असे नाही तरी मी कर्तव्य कर्म करीतच असतो कारण हे पार्था जर का मी सावध राहून कर्म केले नाहीत तर मोठे नुकसान होईल कारण मनुष्य सर्व प्रकारे माझ्याच मार्गाचे अनुकरण करतात म्हणून जर मी कर्म केले नाहीत तरी सर्व माणसे नष्ट भ्रष्ट होतील आणि मी संकर्तेचे कारण होईल तसेच या सर्व प्रजेचा घात करणारा होईल हे भारता कर्मात आसक्त असणारे अज्ञानी लोक ज्या रीतीने कर्म करतात त्याच रीतीने आसक्ती नसलेले विद्वानेही लोकसंग्रह लोक संग्रह करण्याच्या इच्छेने कर्म करावीत परमात्म्य स्वरूपात स्थिर असलेल्या मनुष्याने शास्त्रविहित कर्म आसक्ती असलेल्या अज्ञानी लोकांच्या बुद्धीत भ्रम म्हणजेच कर्माविषयी अश्रद्धा निर्माण करू नये उलट स्वत शास्त्रविहित सर्व कर्म उत्तम प्रकारे करीत त्याच्याकडूनही तशीच करून घ्यावी वास्तविक सर्व कर्म सर्व प्रकारे प्रकृतीच्या गुणांमार्फत केली जातात तरीही ज्याचे अंतकरण अहंकारामुळे मोहित झाले आहे असा अज्ञानी मनुष्य मी करता आहे असे मानतो पण हे महाभाऊ गुणविभाग कर्म आणि कर्मविभाग याचे तत्व जाणणारा ज्ञान योगी सर्व गुणांच गुणांत वावरत असतात हे लक्षात घेऊन त्यामध्ये आसक्त होत नाही प्रकृतीच्या गुणांनी अत्यंत मोहित झालेली माणसे गुणात आणि कर्मात आसक्त होतात त्या चांगल्या रीतीने न जाणणाऱ्या मंदबुद्धीच्या अज्ञानी मनुष्याचा पूर्ण ज्ञान असणाऱ्या ज्ञानी मनुष्याने बुद्धिभेद करू नये अंतर्यामी मज परमात्म्यामध्ये गुंतलेल्या चित्ताने सर्व कर्म मला समर्पण करून अशा ममता व संतापरहित होऊन तू युद्ध कर जे कोणी मानव दोषदृष्टी टाकून श्रद्धायुक्त अंतकरणाने माझ्या या मतांचे नेहमी अनुसरण करतात तेही सर्व कर्मापासून मुक्त होतात परंतु जे मानव माझ्यावर दोष आरोप करून माझ्या या मतानुसार वागत नाही त्या मूर्खांना तू सर्व, सर्व प्राणी प्रकृतीच्या वळणावर जातात म्हणजेच आपल्या स्वभावाच्या अधीन होऊन कर्म करतात ज्ञानी सुद्धा आपल्या स्वभावानुसार व्यवहार करतो मग या विषयात कोणाची दृष्टीपणा काय करील प्रत्येक इंद्रियांचे इंद्रियाच्या विषयात राग व द्वेष लपलेले असतात माणसाने त्या दोहांच्या आहारी जाता कामा नये कारण ते दोन्ही त्याच्या कल्याण मार्गात विघ्न करणारे मोठे शत्रू आहेत चांगल्या प्रकारे आचरणात आणलेल्या दुसऱ्याच्या धर्माहून गुणरहित असला तरी आपला धर्म अतिशय उत्तम आहे आपल्या धर्मात तर मरणे ही कल्याणकारक आहे पण दुसऱ्याचा धर्म भय देणारा आहे अर्जुन म्हणाला हे श्रीकृष्ण तर मग हा मनुष्य स्वतःची इच्छा नसतानाही जबरदस्तीने कराव्यास लावल्याप्रमाणे कोणाच्या प्रेरणेने पापाचे आचरण करतो भगवान श्रीकृष्ण म्हणाले रजगुणापासून उत्पन्न झालेला हा कामच क्रोध आहे हा खूप खादाड अर्थात भोगांनी कधी तृप्त न होणारा व मोठा पापी आहे हाच या विषयातील वैरी आहे असे तू जाण ज्याप्रमाणे धुराने अग्नी धुळीने आरसा आणि वाऱ्याने गर्भ झाकला जातो त्याचप्रमाणे त्या कामांमुळे हे ज्ञान आच्छादित राहते आणि हे कोणती पुत्र अर्जुना कधीही तृप्त न होणारा हा काम अग्नी ही माणसाचा कायमचा शत्रू आहे त्याने मनुष्याचे ज्ञान झाकले आहे इंद्रिये मन आणि बुद्धी ही कामाचे निवासस्थान म्हटली जातात हा काम या मन बुद्धी इंद्रियाच्या द्वारा ज्ञानाला आच्छादित करून जीवात्म्याला मोहित करतो म्हणून हे अर्जुना तू प्रथम इंद्रियावर ताबा ठेवून या ज्ञान आणि विज्ञानाचा नाश करणाऱ्या मोठ्या पापी कामाला अवश्य बळीच मारून टाक इंद्रियांना स्थूल शरीराहून पर म्हणजे श्रेष्ठ बलवान आणि सूक्ष्म म्हटले जाते या इंद्रियाहून मन पर आहे मनाहून बुद्धी पर आहे आणि जो बुद्धीहून अत्यंत पर आहे तो आत्मा होय अशा प्रकारे बुद्धिहीन पर अर्थात सूक्ष्म बलवान तो अत्यंत श्रेष्ठ असा आत्मा आहे हे जाणून आणि बुद्धीच्या द्वारा मनाला स्वाधीन करून महा हे महाभाव तू या कामरूप अजिंक्य शत्रूला मारून टाक ओम हे याप्रमाणे श्रीमद भगवत गीता रूपी उपनिषद तथा ब्रह्मविद्या आणि योगशास्त्राविषयी श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादातील कर्मयोग नावाचा हा तिसरा अध्याय येथे समाप्त झाला आहे जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा आपण भेटूया पुन्हा पुढील भागामध्ये श्रीमद भगवद्गीता अध्याय चारमध्ये तोपर्यंत जय श्री कृष्ण